विनायक आंबेकरजी, Trump यांचा जो काही तऱ्हेवाईकपणा आहे तो काही फक्त एकट्या भारतापुरता नाहीये, तर तो संपूर्ण जगावर आहे. मात्र Pakistan देशाला एकोणीस टक्के Tariff लावलं जातं आणि आपल्याला सर्वाधिक पन्नास टक्के Tariffला सामोरं जावं लागतं. याच्यामध्ये Trump यांच्या तऱ्हेवाईकपणाबरोबरच आपली जी काही धोरणात्मक पावलं आहेत त्या ती याला जबाबदार आहेत असं तुम्हाला वाटतं का? किती दोष याचा आपण Trumpला द्यायला पाहिजे आणि किती दोष हा आपल्या सरकारच्या रणनीतीला द्यायला पाहिजे, पॉलिसीला द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बेसिकली Trumpच्या विषयी जगाचं जे एकमत आहे ते काँग्रेसच्या लोकांचं नाहीये, हे वैशिष्ट्यपूर्ण आहे, जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे.
हो,
Trumpना Tariff मधलं काहीही कळत नाही. Tariff लावण्याचा अधिकार Trumpना नाही, Tariff लावण्याचा अधिकार काँग्रेसकडे आहे. Trump हे एक निगोशिएटिंग पॉइंट म्हणून काहीतरी एक आकडा टाकतात आणि मग नंतर त्यांच्या काँग्रेसकडून त्याचं negotiation होतं, जे भारताबरोबर पण होणार आहे. आता Trumpने Pakistanला का जवळ केलं, Trumpने चायनाने Pakistanला का जवळ केलं, या गोष्टी हे लोक मोदी सेंट्रिक पाहतात. तर मोदींनी त्यांचा पूर्ण जो स्टँड ठेवलेला आहे तो india first असा ठेवला आहे, जो Trumpनी तोंडी तरी ते सांगताना असं सांगतात की माझा स्टँड america first आहे. पण आज जगभरामध्ये Indiaची जी, भारताची जी एक चांगली स्टेबल परिस्थिती आहे, ज्याच्यामध्ये जगभरातला व्यापार जो आहे, जो एक्सपोर्ट आहे तो वाढलेला आहे आणि हा एक्सपोर्ट दोन हजार चौदा पंधराच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसला चौसष्ट टक्क्यांनी वाढला आहे, म्हणजे सायझेबल वाढलेला आहे.
बरं बरं,
आणि आज जे एक्सपोर्ट मधले अल्टरनेटिव्ह आहेत ते भारत सगळीकडे जगभर जे मोदी फिरतात तिथे ते व्यापाराच्या आपल्या काय संधी आपल्याला नवीन नवीन तयार करता येतील यासाठी जात आहेत आणि प्रत्येक छोट्या छोट्या देशामध्ये भारताचं चांगलं रिसेप्शन होत आहे.
हो, हम्म,
त्यामुळे आज आपण Trumpनी काहीतरी एक निर्णय घेतला तर भारताची इकॉनॉमी कोलॅप्स होईल असं बिलकुल नाही. मगाशी जे लोंढे साहेब म्हणाले की भारताची इकॉनॉमी consumption economy होती, आजही ती आहे. आजही आपल्या देशामध्ये सुदैवाने देशाच्या gdpच्या साठ टक्क्याच्या आसपास कन्झम्पशन आहे आणि ते कायम आहे. आणि मोदी सरकारचा गेल्या दोन वर्षातला जर आपण रूप पाहिला, त्यांचे प्रयत्न पाहिले तर बारा लाख पर्यंत income tax माफ करण्याचा जो एक निर्णय मोदी सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला, त्याचा उद्देशच मुळी बाजारामध्ये पैसे यावे, कन्झम्पशनसाठी पैसे यावे असा आहे.
बरं, निश्चितपणे.